आज आपण करणार आहोत नानकटाई. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पण आपण बघूया. एक वाटी मैदा, एक वाटी साखर, पाऊण वाटी रवा, अर्धा वाटी तूप आणि अर्धा वाटी डाळीचं पीठ आणि हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत बदाम डेकोरेशनसाठी आणि वेलची, वेलची पावडर आणि सोडा थोडासा आणि बेकिंग पावडर घालायचा. तर हे सगळं साहित्य आहे. आता आपण करायला सुरुवात करूया. हे बाउल घेतलेले आहे, त्याच्यामध्ये पिठी साखर घालूया. हे तूप मिक्स करायचं, पिठी साखर आणि तूप एकत्र मिक्स करायचं. आता हे साखर आणि तूप हे सगळं आपण मिक्स करून फेटून घ्यायचं. तूप आणि साखर हे असं पाच दहा मिनटं तरी फेटून घ्यायचं व्यवस्थित. हे साखर आणि हे पातळ होते नंतर आपण फेटल्यानंतर गरमीमुळे. आणि मैदा घ्या घ्यायचा नसेल, गव्हाच्या पिठाची सुद्धा करू शकता तुम्ही. मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ वापरू शकता. हे बघा, आता हे फेटून झालेले आहे, हे कसं हलकं होत चाललेले आहे. आता हे किती वेळ फेटायचं हे कसं कळायचं, त्यासाठी आपण छोटासा एक छोटीशी एक गोळी घ्यायची आणि अशी वाटीमध्ये पाणी घ्यायचं, असं टाकायचं. हे बघा, हे तरंगते की नाही, याचा अर्थ आपलं हे बरोबर झालेलं आहे फेटून. हे असं ओळखायचं. आता हे फेटून झाल्यानंतर काय करायचं, आपण मैदा चाळून घ्यायचा. हे मैदा, बेसन पीठ, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि एक छोटा अर्धा चमचा मीठ, हा अर्धा चमचा बेकिंग पावडर. जास्त पण घालायची नाही बेकिंग पावडर. आता हे सगळं आपण एकत्र चाळून घेऊया. इथल्या गाठी सगळ्या निघून जातील आणि सगळं मिश्रण एकत्र व्यवस्थित होईल. आता काय करायचं, हे साखर आणि तूप आपण मिक्स केलेलं आहे त्याच्यामध्ये हे पीठ मिक्स करूया. हे हलक्या हाताने मिक्स करायचं, जास्त दाबून आपण त्याला मळायचं नाही. आता आपण हातांचाच वापर करूया. आता हे आपण हलक्या हाताने मिक्स करूया. हाताच्या गरमीमुळे हे पीठ बरोबर मळलं जातं, त्यामुळे याला तुपाची गरज लागत नाही. जर शक्य असलं तर तुम्ही थोडंसं तूप घालू शकता.
ती वेलची पावडर राहिली होती टाकायची, ती आता घालूया. पण ताटामध्ये काढून घेऊया आणि मिक्स करूया. हे बघा, आपला गोळा तयार झालेला आहे मळून. हलक्या हाताने, जास्त जोर जोरात मळायचा नाही त्याला. आपण आता कढई फ्री हीट करायला ठेवूया, तोपर्यंत बाजूला ठेवूया. आपण आता नानकटाई करून घेऊया. छोटे छोटे गोळे करायचे दोन हाताने, जास्त मोठा गोळा घ्यायचा नाही, कारण काय ना तर बेक केल्यानंतर ती नान बिस्किट आपले फुगते ना, त्यामुळे छोटाच गोळा ठेवायचा आणि मध्ये इथं असं प्रेस करायचं. आणि असं आपण तुम्ही पिस्ता किंवा बदाम तुम्हाला काय हवं असेल ते तुम्ही डेकोरेट करू शकता. हे असं करायचं. हे बघा, आणखीन एक दाखवते तुम्हाला. चौकोनी आकार हवा असला तर तुम्ही चौकोनी करू शकता आणि जास्त जाड करायची नाही. हे पिस्ता आता आपण असंच सगळे करून घेऊया. बघा, तुम्ही अशी डिझाईन पण काढू शकता. असं काटा चमचा घ्यायचा आणि असा प्रेस करायचा फक्त. हे बघा, मी सगळे करून घेतलेले आहेत, बिस्किट करून घेतलेले आहेत. आपण जास्त जाड ठेवायचे नाहीत, नाहीतर काय होतं भाजायला पण जास्त वेळ लागतो, म्हणून पातळच ठेवायचे आणि असे अंतर अंतर ठेवून ठेवायचे, कारण ते बेक केल्यानंतर थोडेसे फुगतात ना, म्हणून थोडं थोडं अंतर ठेवायचं, चिटकून ठेवायचे नाहीत. आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, प्रीहीट करायला कढई ठेवलेली आहे. तर आता आपण बेक करून घेऊया बिस्किटं. कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये असं स्टँड ठेवायचं आणि ताट आपण ठेवून देऊया आणि झाकण ठेवायचं आणि गॅस हळू ठेवायचा आणि एक पंधरा वीस मिनटं आपण बेक करून घेऊया बिस्किटं. दहा मिनटं झाल्यानंतर आपण उघडून बघायचं, जर झाली असली तर काढून घ्यायची. हे तुम्ही बघू शकता, आपण आपली बिस्किट आता भाजून झालेली आहे. हे बघा कसा ब्राऊन कलर आलेला आहे. हे बघा, तर मी थंड करून घेतलेली आहे, कारण गरम गरम हात नाही लावायचा, कारण ते नरम असतात, मोडून जातील, म्हणून थंड करायची. आता तुम्हाला एक मी मोडून दाखवते. हे बघा कसा खुसखुशीत झालेला आहे, मस्त झालेले आहेत बिस्किटं. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.